माझ्या भविष्यात शेती घेऊन फळबाग करून त्याच्या उत्पन्नावर जगू शकतो का? सगळ्याच लोकांना शेती लाभते असं नाही बरं का. बऱ्याच लोक शेतीत घाईला पण येतात. काहींची शेती चालते, सगळ्यांचीच चालते अशी नाही. सेम शेती, सेम पाणी, सेम करून सुद्धा काही फायद्यात बरेच तोट्यात असतात. शेती काय फायद्याचा धंदा असा नाही आहे. सीझनला बसला तर बसला, नाही तर तडका बंद बसतो. आपले जगताप, नाशिकचे प्रकाश जगताप, कर कर कांदा केला 4 महिने, हा काढून ठेवला, पाऊस आला, कांदा गेला. कांद्यावरती 10 मिनटं जरी पाऊस पडला कांद्यात, संपला विषय, संपला, रडायचंच त्याने. त्या कांद्याला कापून तिथेच त्याने काही खाल्ले 4-5 कांदे, तर बाकी 4-5 पोती बोंबलत गेले, बरोबर? The same thing like that. प्रत्येक गोष्ट बिझनेस आहे. माणसाने किमान स्वतःचे शुभ रंग तरी काढता यावे. मी कुठल्या रंगाचे कपडे घालतो, चॉईस आपल्याकडे. 500 रुपयाला टी शर्ट आपण येलो घेणार, 500 रुपयाला ग्रे पण मिळतो, ब्लॅक पण मिळतो, व्हाईट पण मिळतो. मी कुठला घालू, कधी घालू? बरं असं नाही आहे बरं का, म्हणजे मी केशव, माझी जनरल आवड आहे तिखट खायची. कधी कधी मला हुक्की येते ना गोड खायची, गोड खायचे मला, का हुक्की आली? दिवसात असे पण काही वेळ असतात ज्या वेळेत माणूस आहे ना स्वतःला खूप खूप ए भाई आपण कोण असं मानतो. तर दिवसात असा पण एक काळ असतो जेव्हा माणूस उगीच विचार करत बसतो. मग ह्याच वेळी माझा विचार हा डोक्यात का आला, ह्याच वेळी तो का आला बरं विचार, याला काय काम करतं का? होरा नावाची एक गोष्ट असते. एक तास एका ग्रहाच्या अंमलाखाली असतो. आता कुठला होरा चालू आहे तो मला शुभ असेल तर हा तास मला शुभ जातो, तो मला अशुभ असेल तर तो तास मला अशुभ पण जातो. असं तुम्हाला झालंय कधी की एक तासामध्ये मी 5-10 फोन लावले, पाचही मेले बिझी लागले, आता मी कोणाला फोन केले नाहीत, थोड्या वेळाने पाचही लोकांचे फोन आले, आता मी बिझी, असं होतं? ह्याला रिपिटेशन, पुनरावृत्ती म्हणतात. हा कालावधी त्याला काही वेळेला स्थित्यंतराचा काळ म्हणतात. त्या काळात सगळेच बिझी लागतात. उपट सुंभ मोबाईल घेऊन बसलेला मित्र ज्याला फोन केला की एका रिंगमध्ये उचलतो, हॅलो, तो सुद्धा बिझी लागतो त्या वेळात. त्या वेळात तो सुद्धा उचलत नाही, चक्क आंघोळीला गेलो होतो म्हणणार, कुठे माझ्या नाही कावळ्याच्या, असं काहीतरी असं होतं. हा आहे होरा. याचा बेसिक अभ्यास तरी प्रत्येकाचा असायला हवा. याने काय होतं माहिती आहे का, वेस्ट ऑफ रिसोर्सेस होत नाही. कोण कशात बेस्ट आहे तुम्हाला माहिती आहे का? कोण बेस्ट आहे ना, मग स्वतःच्यातला बेस्ट काढा ना. जर हे राहुल उपाडेच आहेत, यांनी नोकरीच्या ऐवजी व्यवसाय केला असता 2021ला यांनी ब्ला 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 व्यवसाय करायचं डोक्यात टाकलं होतं, जर तो व्यवसाय त्यांनी केला असता तर हा माणूस याच्या पत्रिकेप्रमाणे नेक्स्ट लेवलला असता, टॉपच्या लेवलला, दुसऱ्याच लेवलला. माझी आणि यांची ओळख ॲस्ट्रोच्या अपॉइंटमेंटवरून झाली. यांची अपॉइंटमेंट घेतलीच जात नव्हती. नशीब एवढं खराब की आजची उद्या, उद्याची परवा असे एक महिना पुढे गेली. आताही काही लोक आहेत ज्यांची अपॉइंटमेंट एक एक महिना पुढे गेली, नको त्यांची झाली आणि ह्यांचीच झाली नाही. एक दिवशी चिडून 11:30 वाजता रात्री बोललो आम्ही, मला वाटतं 2 वर्ष झाली असतील त्याला, 2 वर्षापूर्वी यांची अपॉइंटमेंट घेतलेली मी. तेव्हा व्हॉट्सअपवरती वेल जीके होतं, टेलिग्रामला 3-4 हजारच होते त्या काळामध्ये.
त्यावेळी लिटरली म्हटलं हा पत्रिका आणि हा माणूस जुळतच नाहीये. 2.5 लाखाचं पेमेंट ह्या पत्रिकेला शक्य नाही म्हटलं. ज्या राशीचे तुम्ही आहात 2.5 लाख म्हणजे अपमान आहे, थू आहे तुमच्या राशीवर. ही पत्रिका घ्या आणि तुमच्या डोक्यात मारून घ्या. एक वर्ष गेला, भाऊने 10 लाखाच्या पॅकेजवर उडी मारली. त्याला कळलं की मी माझ्या जागेवर सूट नाही आहे. कुठला कोर्स केला, काय केलं, अगडम तिकडम केलं, जादुई तिकडम केलं, कुठेतरी इंटरव्ह्यू जॅक लावला, भाऊ डायरेक्ट 10.5 लाखाचं पॅकेज, बरोबर. येत्या वर्षात 18पर्यंत पण भाऊ जाईल. असं नाही की माणूस कष्टाने पुढे जातो, माणूस पुढे जातो. जर तुम्हाला अजूनही वाटत असेल की हार्डवर्कने माणूस बनतो तर तुम्ही जगातले 2 नंबरचे मूर्खामध्ये येता. 1 नंबरला ते येतात जे इथे आलेच नाहीत, 2 नंबरमध्ये तुम्ही बसता. हार्डवर्कने माणूस पुढे जातो हा लिटरली गैरसमज आहे. हे एक्सक्युजेस आहेत जे आपण आपल्या कमनशिबीपणाला देतो किंवा आपण इथपर्यंत का गेलो नाही कारण मी हार्डवर्क केलं नाही. नो डाऊट वर्क करावं लागतं, पण तो कोणाची ती रील होती, झिरोधाचे फाउंडर कोणते, एकदा बघाल, तो बाबा सांगतोय hard work is a bullshit असं काहीतरी म्हणतोय आणि खाली सगळे श्रीमंत बसून हसतायत. का? They are enjoying that, they are enjoying. तुम्हाला काय वाटतं हे टॉवरमध्ये कुठले इम्प्लिमेंट आहेत, काय काय घातलेत, हे अंबानीला माहिती आहे, कदाचित त्या मुलाला माहिती आहे, कोणाला माहिती आहे? स्टील ते बेस्ट टॉवर बनवतात, सगळीकडे रेंज येते. त्यांना माहिती आहे ना हे करणारा माणूस कोण आहे आणि त्याला काय द्यावं लागते त्यांना माहिती आहे ना, ते त्याला देतात. काम तो करतो. काम करणं आणि करवून घेण्यात फरक आहे. एकतर तुम्ही काम करताय तर तुम्ही कोणाच्या तरी हाताखाली येताय, आणि जर करवून घेताय तर तुमच्या हाताखाली कोणतरी येतोय. स्वतःच काम करताय तर खात्री बाळगा खूप पुढे जाऊ शकत नाही, आणि कामं करवून घेताय तर खात्री बाळगा एक ना एक दिवस तुम्ही पुढे जाणार हे खात्रीने. जर तुम्ही कोणाला हाताखाली ठेवत नाही आहात तर तुम्ही कोणाच्या तरी हाताखाली आहात. मान्य आहे, प्रत्येकजण कोणाच्या ना कोणाच्या तरी हाताखाली असतो. तुम्ही DYSPला भारी म्हटलात तरी तो सुद्धा SPच्या हाताखालचाच आहे. SPला भाऊ तू बाप आहेस म्हटला, जिल्ह्याचा बाप आहेस, स्टील त्याच्यावरती 4-5 लोकांचं बर्डन आहे. ऑफिसमध्ये गळफास घेतलेले कितीतरी कलेक्टर आहेत, ज्या कलेक्टरला तुम्ही राजा म्हणता जिल्ह्याचा, कितीतरी लोक आहेत. हां, कलेक्टर आहेत ज्यांना हाकललेलं आहे, तहसीलदार आहेत ज्यांच्यावर कारवाई झालेली आहे, कितीतरी खालचे म्हटलं तर शिपाई आहेत ज्यांना काढून टाकलेलं नोकरीवरून. Why it is so? तुम्ही कोणाच्या तरी हाताखाली असता, पण जोवर तुम्ही दुसऱ्यांना हाताखाली घेत नाही तोवर तुम्ही पुढे जात नाही. एखाद्या गोष्टीला तुम्ही टीमवर्कचं स्वरूप देत नाही तोवर तुमच्याने काही होत नाही. ट्रेडिंग करणं जर का तुमच्या भाग्यात आहेच तर तुम्ही एकट्याने करा, मी नाही म्हणत नाही. पण समजा let's consider करू राजबाबा आहे, राजबाबाला ट्रेडिंगमध्ये कार्यक्रमच होतोय, भाऊ गणतोच आहे, काय करेल फिसकटेल, घेतला कॉल पुटला गेला, पुट घेतला डिकेस होऊन गेला, दोन्ही घेतले कर्मन मेला, असं होतंय. तर ते एकट्याच्या कामाला टीमवर्कचं काम द्यायचं. म्हणजे आता मी ट्रेडिंग करतोय, ए पिंट्या बस, चिंगळ्याला बोलू ना, बस घ्या, हू कर, हे कर, त्याला चार्ट बघायला लावा, एखाद्याला करा, इन्व्हॉल्वमेंट वाढली लोकांची, सक्सेस रेशो वाढला, बरोबर. मी एकटाच काम करतो, माझं नशीब अत्यंत खराब आहे. एक सिरियल आलेली, काय बरं, समांतर नाही, त्यापेक्षा नाही नाही नाही, तो राजकारणी फॅमिलीतला असतो आणि मेसवाल्या मुलीबरोबर लग्न होतं त्याचं, काय ते त्याला मुख्यमंत्री व्हायचं असतं, त्यामुळे राजयोगी पत्रिका असलेली बायको ते बघत असतात, ज्याच्या पत्रिकेत राजयोग आहे अशाची त्याचं लग्न करून द्यायचं, म्हणजे तिच्या नशिबाचा याला फायदा होईल आणि याची प्रगती उत्तरोत्तर होईल. एक सिरियल आलेली, मी कॉलेजला असताना 11वी 12वीला असताना होतं, ती मेसवाली होती, माझी बायको मुख्यमंत्री अशी काहीतरी, खूप आधी येऊन गेली. सेम थिंग लाईक that, जर का माझ्या नशिबात पैसा नाही आहे आणि जर का माझ्या बायकोच्या नशिबात असेल तर तिला पैसे मिळण्यासाठी मला कामं येतात, माझं प्रमोशन होतं, माझं काहीतरी होतं आणि मी पुढे जातो. याला म्हणतात मेदोनीय ज्योतिष, बरोबर. विमान कोसळताना चौघांचा मृत्यू असेल तर पाचव्याला पण मारावं लागतं. जर एका गाडीत 4 लोकं बसले आहेत, तिघांचा मृत्यू आहे, तर चौथ्याला किमान हात किंवा पाय तरी देऊन यावाच लागतो. एखादा वाचला तर वाचला त्यातून, पण मेजॉरिटी ऑफ the लोकं यात जातात जनरली. ह्याला म्हणतात मेदोनीय ज्योतिष. म्हणजे तुम्ही आता इथे बसलात की नाही, तुम्ही इथे बसलात, तुमची पॉवर ऑफ ॲटोनी कोणाकडे आहे? पॉवर ऑफ ॲटोनी माहिती आहे ना, मुखत्यारपत्र, बरोबर. म्हणजे आता कारमध्ये आम्ही आहोत चौघंजणं, ओमकारजी कार चालवत आहेत, तर मी माझं मुखत्यारपत्र ओमकारजींना दिलं आहे, किंडरे साहेबांनी त्यांचं स्वतःचं सगळं मुखत्यारपत्र यांच्याकडे दिलं आहे आणि आता यांच्यावर डिपेंड आहे, यांची डुलकी लागली झाला कार्यक्रम, आमची टेंगुळ आली डोक्यावरती, हां, आणि हे जर का नीट गेले तर आम्ही निवांत झोपून गेलो, बरोबर. मुखत्यारपत्र तुम्ही कोणाकडे दिलं आहे? तुमच्या सगळ्यांचं मुखत्यारपत्र तुम्ही माझ्याकडे दिलं आहे. मी जे बोलतोय ते तुमच्या डोक्यात जात आहे. आता इथून जाताना तुम्ही निम्म्याधिक लोकांच्या पत्रिकाकडून सप्तमातला नेपच्यून शोधणार की नाही? हाय काय मी याला, हाय काय, क्या बात आहे. हां, तर आहे ना ह्या गोष्टी होतात. अरे ते सोडा, हे सोडा, सप्तमातला नेपच्यून माझ्यात आहे म्हणून 17-18 वर्षाचा पोरगा आमच्यावर सम्या होतं, सम्या आता त्याच्या वर्गातल्या मुलीच बघत नाही, वरच्या बघायला लागलं सिनियर. काय खरं नुसता बघत नाही, पॉझिटिव्ह रिझल्ट, समाधानी माणूस, खरंच समाधानी. अर्थात धन्य आहे तो जे त्यांनी पुढे विचार नाही केला, त्याने आधीच सांगितले तात्पुरतं आहे बरं का, आमच्या घरचे ऐकत नाहीत, आधीच क्लिअर केलं त्याने. असतं म्हणजे काही लोक ते बघून त्या दिशेने जातात आणि काही लोक काय बघत नाहीत, ते त्या दिशेने आपोआपच गेलेली असतात. कर्मधर्म संयोग बघा ना, 36 कोटी महाराष्ट्रीयन, तेच कसं गावलं याला, बाकीच काय नव्हतं का? नैसर्गिक आकर्षण, त्याला स्पंदनं म्हणतात. माझी स्पंदनं कोणाच्या तरी जॉईंट होणं, का झाले जॉईंट? बोलवलं होतं का मी, निमंत्रण दिलं होतं? ऑटोमॅटिक. माझ्याशी समोरच्याने कसं वागावं हा समोरचा ठरवत नाही, कोण ठरवतं? मी ठरवतो, बरोबर. माझ्याशी राजबाबाने कसं वागावं हे राजबाबा नाही ठरवत आहे, मी ठरवतोय. राजबाबा गुंड आहे त्यांच्या एरियातला, दिसला की माणूस मारतो. हां, मला नाही मारलं, का नाही मारलं? माझ्या नशिबात मार खाणं नव्हतं म्हणून नव्हतं मारलं ना.
माझ्या बरोबर जर का एखादा माणूस भांडतोय तर दोष त्याला देऊ नका, हा दोष तुमच्यात सुद्धा असतो. मलाच गाडी का धडकली, माझा काय दोष असं म्हणणं बंद करा. हा दोष तुमचाच आहे म्हणून तुम्हाला ती गाडी धडकली. मीच समोर चहा पितोय, माझ्या गाडीला समोर स्प्लेंडरवाला आला आला आणि थाटकन धडकला. अरे म्हटलं काय बाबा, पोंग आणलं होतं गाडीत, नंतर ब्लॉक पण काढला, त्याचा गरम पाणी ओतलं माहिती आहे का मी, गरम पाणी ओकून टोकून टोकून ते बाहेर काढलं. समोर चहा खात चहा वडापाव पीत बसलोय, समोर आला आणि ठोकला. अरे काय बाबा म्हटलं, आता याचा दोष मी त्याला देऊ, ए यार तू कसं ठोकलं, मारू का तुला, काय आहे, माझा दोष आहे. माझी गाडी ठोकलं जाणं त्याचा नाही आहे, माझा दोष आहे, मी रिस्पॉन्सिबल आहे त्याला, बरोबर की नाही? माझा प्रॉब्लेम आहे तो. माझे पैसे घेऊन आता तुमच्यापैकी एक दोन जण सांगितले 4 लाख फॉरेक्सला टाकले होते, दर महिना 5,000 देत होता, 20,000 फक्त आले, नंतर तो पण आला नाही आणि पैसे पण आले नाहीत. त्याचा दोष आहे, मान्य आहे. हा तुमचा पण दोष आहे. तुमच्या नशिबात होतं, झालं, जे जाणं असतं ते होतं. हे बघा, असं होत नाही आहे की एका वर्गात शिकणारे सगळी मुलं सेम बुद्धिमत्तेची पुढे जातात असं होत नाही. कारण it's all depend on the pralabdha, what you bring yesterday. समजा मी करिअर ओरिएंटेड आहे, मी माझ्या आईवडिलांना बघतच नाही आहे, मी माझं माझं करिअर बघतोय, मी दुसऱ्या बँगलोरमध्ये राहतोय किंवा मी पकडा ह्याला चेन्नईला आहे, माझे आईवडील गावात आहेत आणि मान्य आहे की आता करिअरसाठी तर गेलं पाहिजे ना, पोटा पाण्याला पर्याय असतो काय, काहीच नाही. त्यामुळे जर का माझं माझ्या आईवडिलांकडे दुर्लक्ष झालं असेल आणि त्याच्यानंतर काय पैसे पाठवत होतो, नाही नव्हतो पाठवत, आणि माझं काम झालं, मी मेलो, आणि पुढच्या जन्मात जर का माझा मुलगा मला बघत नसेल तर मी मुलाला दोष देऊ का? काय पोरगं बघत नाही, विचारत नाही, काय नाही. अरे दोष तुझा आहे तो. हा दोष त्या माणसाचा असतो की तुम्हाला तुमचा मुलगा बघत नाही. काही जण, म्हणजे ही खरी स्टोरी आहे, पुण्यातलीच आहे, की असाच हॉटेलमध्ये कामासाठी मुलगा आणलेला, त्या मुलाचं जुळायला लागलं, छान झालं, तो सांभाळायला लागला, जबाबदारी घ्यायला लागला. बापाने स्वतःच्या पोराला इग्नोर करून त्याला सगळं पुढचं दिलं, तूच हॉटेल सांभाळ, माझं पोरगं पण तूच सांभाळ, येडे जरा ते, बरोबर. खरं उदाहरण आहे, 5 स्टारचं उदाहरण आहे. त्याच मुलाने ते हॉटेल सांभाळूनच्या सांभाळून सलग 6 एकर जमीन घेतली आणि बँकट पण टाकून दिला. आता फुल जोशमध्ये चालू आहे एकदम. आणि मंत्र्यांची तर एवढी उडबस आहे त्याच्या मालकाची, म्हणजे त्याचा तथाकथित मानलेला बाप, त्याची जेवढी नव्हती त्यापेक्षा 5 पट उडबस याने चालू केली. नेता आला की आला हॉटेलला, भाऊ थांबा ना, कार्यकर्ते पहिले कार्यकर्ते आणले, नेता आपोआप येतो, या बसा राहू दे, कुठलं बिल देताय, जाऊ द्या, बिल नंतर वसूल करू आपण, बरोबर. ह्या गोष्टी असतात. त्यामुळे आहे ना, जर का मी ओके वाटतोय तर ठीक आहे, पण